नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अत्याधुनिक कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पार पडले. या सोहळ्यास आमदार सतीश चव्हाण, अब्दुल सत्तार, विक्रम काळे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिजित भैया देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. हॉस्पिटलचे chairman doctor Vinay Karnawat, director doctor Madhubala Vijay Karnawat, doctor Soham Karnawat, doctor Anand Karnawat आणि डॉक्टर खुशबू आनंद कर्नावट यांनी रुग्णसेवेच्या दृष्टीने ही रुग्णालयाची माहिती दिली. हा प्रकल्प कॅन्सरसारख्या आजारावर आधुनिक तंत्रज्ञानासह उपचार देणारा असून मराठवाड्यातील रुग्णांसाठी तो नव्या आशेचा किरण ठर.
म्हणजे भाच्याचा आणि भाचीसून यांनी एक कॅन्सरमध्ये एक हॉस्पिटल उभा केलेलं आहे आणि ते हॉस्पिटल उद्घाटन करायचं कर्नावट परिवारचा आणि आमचा धोका परिवार बारामती यांचा त्यांना आग्रह होता की ते हॉस्पिटलचे उद्घाटन आपल्या हाताने व्हावं. दादा, मी दोनच शब्दात फक्त सांगतो तुम्हाला की जी बारामती येथे मार्केट यार्डच्या समोरची जी जागा किंवा जे हॉस्पिटल उभं केलं होतं बहिणीसाठी, पण आपले बारामतीचे योग नव्हते, ते सिल्लोडला योग आले आणि आमचे जावाई एम एस सर्जन आहे, बहीण गायनॉकॉलॉजिस्ट आहे, यांनी ते हॉस्पिटल सिल्लोडमध्ये उभे केले. त्याचप्रमाणे आमचा भाचा आनंद कर्नावट आणि भाची सून खुशबू कर्नावट यांनी कॅन्सरमध्ये प्रावीण्य मिळवून ते हॉस्पिटल औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये इथं उपस्थित केलं. आणि त्यांची एक भावना होती की एक आपल्या दादांच्या हस्ते ओपनिंग हो. दादांनी माझ्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी वेळात वेळ काढून, अमूल्य वेळ काढून त्या ठिकाणी कर्नावट हॉस्पिटलचे उद्घाटन करण्याची संधी घेतली. त्याबद्दल मी धोका परिवार आणि कर्नावट परिवारातर्फे त्यांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. त्याचप्रमाणे बारामतीचं नातं म्हणजे दादांचं आमचं की रोजचेच संबंध, पण दादा दादाच्या बाबतीत जास्त मी बोलणार नाही. आम्ही एकच ब्रीद वाक्य आमच्या बारामतीत, एकच वादा अजित दादा. त्याप्रमाणे त्यांची कामाची हातोटी तुम्हाला माहित नाही की सहा वाजता बरोबर ती राईट कामाला सुरुवात होती. आता परवा दिवशी आमच्याकडं जवळजवळ शंभर मीटर शंभर फुटी याच्या ध्वजाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. की बारामतीचं जे कोणी येऊन पाहून जातं की त्यांना बारामतीबद्दल हेवा निर्माण होतो की बारामतीचा विकास कसा होतो. पण बारामतीच्या विकासामागं केवळ एकच व्यक्ती आहे की अजित दादा. की अजित दादांनी जो भरभरून विकास केलाय, विकास चालू आहे आणि स्वतः जातीने लक्ष देऊन, म्हणजे शनिवार रविवार त्यांचा बारामतीचा दौरा असतो की प्रॉप करेक्ट सहा वाजल्यापासून त्यांची ती कामाला सुरुवात होती. धडाडीचे आदरणीय लोकप्रिय नेते म्हणून त्यांची गणना होती. तर असे बारामतीचे लाडके सुपुत्र अजितदादांना मी जेवढे धन्यवाद देऊ तेवढे थोडेचे. जय आनंद.
सहकारी अब्दुल सत्तारजी, सतीश चव्हाणजी, विक्रम काळेजी, माजी आमदार कैलास पाटीलजी, अभिजित देशमुखजी, बाळासाहेब नाटाजी, गगन भागवतजी, सुनील मगरेजी, आज ज्यांच्या कार्यक्रमाला आपण सगळेजण आवर्जून उपस्थित आहोत ते आपल्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचे प्रमुख, म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थाने हे रोपटं माझ्या सिल्लोडच्या परिसरामध्ये लावलं ते डॉक्टर विनय कर्नावटजी, डॉक्टर मधुबाला ताई कर्नावटजी. आता इथं जे हे सगळं आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये हे जे कॅन्सर हॉस्पिटल उभं केलेलं आहे त्याचं खऱ्या अर्थाने या आजारा कॅन्सर आजारावर समग्र अशा प्रकारचे उपचार करण्याचं काम जे करणार आहेत ते डॉक्टर आनंद कर्नावटजी, डॉक्टर खुशबू कर्नावटजी, डॉक्टर सोहम कर्नावटजी, कर्नावटजी परिवार, तसंच आमचे डॉक्टर दिलीपचंदजी धोका, ज्योतिताई धोका, सर्व आमच्या कर्नावट परिसरा परिवाराचे उपस्थित असणारे नातेवाईक, त्यांच्या आई आमच्या डॉक्टर विनय कर्नावट यांच्या आणि त्यांच्या परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य, माझ्या छत्रपती संभाजीनगर परिसरातील जमलेले सर्व माझे प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मित्र, विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्व आमचे मान्यवर बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो सुरुवातीला मला याला उशीर लागला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सकाळपासून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाचे दोन तीन कार्यक्रम होते आणि तिथं आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला अर्धा अर्धा तास लेट झाला, त्याच्यावर मी इकडे एक तास लेट आलो, तर त्याबद्दल कृपा कृपया कुणाचा गैरसमज नसावा. सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं मी आपल्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटल आनंदजी, खुशबूजी आणि सोहमजी त्या डॉक्टरांच्या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम हे डॉक्टर विनय कर्नावट आणि डॉक्टर मधुबालाताई कर्नावट करतात आणि त्याचा तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला अनुभव आलेला आहे. त्यांचं एक आमचं हॉस्पिटल आमच्या बारामतीमध्ये देखील आहे, परंतु ते एका डॉक्टरांना त्यांनी चालवण्याच्या करता दिलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्राचं खरं महत्त्व आपल्याला सगळ्यांना कळलं, जगाला कळलं ते करोना करोना आल्यानंतर. करोना आल्यानंतर आपल्या प्रत्येकाचा जीव किती महत्त्वाचा आहे आणि कुठलाही आजार झाल्यानंतर त्या आजारावर मात करण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर असतील, नर्सेस असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल, आमचे स्वच्छता दूत असतील, आमचा पोलीस स्टाफ असेल, हे सगळ्यांची किती गरज आहे हे करोनाच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राने अनुभवलं, देशाने अनुभवलं, जगाने अनुभवलं. आणि त्याच्यामुळं अनेकांनी त्याच्यामध्ये आता आम्ही पण अर्थसंकल्प सादर करत असताना वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभागाला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रामध्ये तर आमच्या महायुतीच्या सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचा काढायचा निर्णय घेतलाय. अनेक ठिकाणी मेडिकल कॉलेज काढलेली आहेत आणि ती मेडिकल कॉलेज काढत असताना एकेका मेडिकल कॉलेजला आम्हाला एक एक हजार कोटी रुपये खर्च येतो, परंतु आम्ही खर्चाकडे बघत नाही. शेवटी ज्या प्रकारे तुमच्या माझ्या राज्याचं लोकसंख्या वाढतीये आणि लोकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले अनेक डॉक्टर झाले पाहिजेत, तयार झाले पाहिजेत, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही सगळेजण हे काम करतोय आणि त्याला बऱ्यापैकी यश आम्हाला त्या बाबतीमध्ये येते. केंद्र सरकार देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं जे चाललेलं आहे ते पण आम्हाला या बाबतीमध्ये सहकार्य करत आहे. एक गोष्ट खरी आहे, ज्योतिताईंनी मगाशी बोलत असताना सांगितलं की शेवटी कोणी व्यक्ती असली तर त्याला आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या परिसराचं आपुलकी असती, प्रेम असती, जिव्हाळा असतो आणि तो एक आपलेपणा तो आपण आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आणि त्याच्यावर साहजिकच दिलीपचंदजी धोका आणि ज्योतिताईंनी मला आग्रह केलेला होता की इथं आमच्या आनंदनी आणि खुशबूताईंनी आणि सोहमनी एक सुंदरपैकी हॉस्पिटल काढलेलं आहे. ही दोघंही महाराष्ट्रातील एकमेव उच्च शिक्षित अशा प्रकारचे पती पत्नी आहे आणि कॅन्सरचा आजार अलीकडं जगात इतका मोठ्या प्रमाणावर वाढत चाललेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील कॅन्सरचं प्रमाण असणारे अनेक जण आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्यावर व्यवस्थितपणे उपचार केले पाहिजे. आता टाटा हॉस्पिटलला आम्ही मुंबईमध्ये बघतो, एवढी गर्दी असती, एवढी गर्दी असती, त्या प्रत्येकाला वाटत असतं की आमच्या पेशंटला उपचार मिळाले पाहिजेत, परंतु प्रचंड गर्दी असते. आणि त्याच्यामुळे सरकारने ठरवलेलं आहे की साधारण प्रत्येक विभागाच्या ठिकाणी चांगलं कॅन्सर हॉस्पिटल काढायचं, परंतु एकटं सरकार त्याचा पुरं पडू शकत नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये खाजगीवाल्यांनी पण अशा प्रकारचा पुढाकार घेतला आणि कॅन्सर होऊ नये म्हणून जी काळजी आपण घेतली पाहिजे, मग गुटखा असेल, मग बिडी, काडी, तंबाखू वगैरे हे प्रकार असतील. आपल्यातलेच कितीतरी अशी उदाहरणं आहेत की त्यांनी हे बंद केलं नाही, त्याची जबरदस्त किंमत मोजावी लागली. म्हणजे मला माहिती आहे की मी ज्यांच्याबरोबर काम करत होतो आर आर पाटील आज आपल्या हयात नाहीयेत. मी त्यांना एका सांगलीच्या सभेमध्ये सांगितलं होतं की आर आर हे गुटखा आणि तंबाखू सोडून द्या. नंतर जायच्या स्टेज आली त्यावेळेस त्यांनी माझ्या हातात हात धरला आणि म्हणले, दादा तुम्ही बारा वर्षापूर्वी मला सांगितलेलं मी जर पाळलं असतं तर आज मी तुमच्याकडे धडधाकट तुमच्या सगळ्यांच्या मध्ये फिरलो असतो. बाबांनो, आई बापाच्या पोटी जन्म आपल्याला एकदाच मिळत असतो, पुनर्जन्म विनर्जन्म काही कोणाला माहिती नाही. त्याच्यामुळं जन्माला आल्यानंतर एवढ्या सुंदर जगामध्ये चांगल्या पद्धतीनं साधू संतांनी जे काही विचार मांडलेला आहे, वारकरी संप्रदायाने जो विचार मांडलेला आहे, त्या विचारांनी निर्व्यसनी राहण्याचा प्रयत्न केला तर या आजारापासून बऱ्याच अंशी आपल्याला त्या ठिकाणी मदत होत असते, आजार होत नाही. पण काही वेळेस असे काही आजार असतात की ध्यानीमनी नसताना पण काही असे वेगळे आजार, कॅन्सरचे तर अनेक प्रकार आहेत, परंतु त्याच्यामध्ये आता बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या प्रयोग चाललेले आहेत, रिसर्च चाललेला आहे, संशोधन चाललेलं आहे आणि त्या संशोधनाच्या माध्यमातून नवीन नवीन मशिनरी त्याच्यामधनं येते. आपण पण त्याच्यामध्ये प्रोत्साहन त्या गोष्टीला देतोय आणि त्याच्यातून आमचे अतिशय उच्च शिक्षित डॉक्टर आनंद कर्नावट आणि खुशबूताई कर्नावट यांनी पुढाकार घेतलाय. आता आनंदचा भाऊ डॉक्टर सोहम पण एम एस आहे, तो पण लवकरच ह्याच्यातून इथं ह्यांना सगळ्यांना मदत करणार आहे. कॅन्सर ऑपरेशन ऑपरेशनच्या करता सुपर स्पेशालिस्ट म्हणून डॉक्टर आनंद कर्नावटांची ओळख आहे आणि डॉक्टर खुशबूताईंची कॅन्सर थे थेरपी सुपर स्पेशालिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे. ह्याच्यात थेरपी फार महत्त्वाची आहे आणि ते आज माझ्या छत्रपती संभाजीनगर जे आमचं मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जातं त्या परिसरामध्ये हे आमचं कर्नावट कॅन्सर हॉस्पिटल सुरू होत आहे. त्याचा निश्चितपणे आम्हाला समाधान आहे. त्यामध्ये खरं तर कुणालाच अशा आजार होऊन ह्या हॉस्पिटलमध्ये यावं लागू नये असं जरी मी किती म्हटलो तरी आजार काही कुणाला सुटलेला नाहीये आणि त्याच्यामुळं जर कुठल्या कुणाला अशा प्रकारचा आजार घडला तर ह्या आजाराचं एक विशेष आहे, तुम्हाला लवकर त्याच्यामध्ये जो आजार झाला हे कळलं आणि लवकर ट्रीटमेंट घेतली तर तुम्ही त्याच्यातनं बाहेर पडू शकता. त्याच्यात first stage, second stage, third stage अशा स्टेजेस असतात, परंतु तुम्ही उशीर आला लास्ट स्टेजला तर ब्रह्मदेव आला तरी काही त्याच्यात होऊ शकत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी, स्वतःच्या एकंदरीत परिवाराची काळजी घ्यावी आणि त्याच्यातून वेळोवेळी त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये जी काही आपल्याला डॉक्टरांच्याकडे जाऊन जे चेकिंग असतं ते चेकिंग केलं पाहिजे आणि त्याच्याबद्दलची चांगली सुविधा आमच्या डॉक्टर आनंदजी आणि डॉक्टर खुशबूताईंनी इथं सुरू केल्याबद्दल वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून, आईच्या पावलावर पाऊल ठेवून डॉक्टर विनयजी आणि डॉक्टर मधुबालाताई यांनी जो विश्वास माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि माझ्या सिल्लोडच्या परिसरामध्ये त्यांनी निर्माण केला, त्याच विश्वासावर आमचे आता आनंद आणि खुशबू पुढे चाललेले आहेत. मला विश्वास आहे त्यामध्ये आनंद, खुशबू आणि सोहम हे तिघही निश्चितपणे यशस्वी होतील. मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं मी कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलला शुभेच्छा देतो आणि विशेषतः उद्या आपल्या देशाचा, भारताचा स्वातंत्र्य दिन आहे एकोणऐंशीवा. त्या उद्याच्या एकोणीसाव्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला हे जे काही स्वातंत्र्य सेनानींनी जे काही आपले जवान शहीद झाले ह्या सगळ्यांच्यामुळं थोर सुपुत्रांच्यामुळं, महापुरुषांच्यामुळं तुमच्या माझ्या देशाला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्याचा अतिशय चांगला उपयोग आपण सगळेजण करून घेऊया. जातीय सलोखा ठेवूया, आपलेपणा ठेवूया, लोकांच्या मध्ये शेवटी आपण सगळे एक माणुसकीच्या नात्याने एकमेकांशी वागूया ही पण अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं मला आनंद, खुशबूताई, आमच्या सोहम, विनय, डॉक्टर विनयजी, मधुबालाताई, तसंच ज्योतिताई आणि दिलीपचंदजी धोका ह्या सगळ्यांनी इथं बोलवलं त्याबद्दल कर्नावट परिवार आणि धोका परिवार आणि त्यांचे सगळे परिवारातल्या सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॉस्पिटलचं उद्घाटन झालंय, याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत दादांचे. दादांचे प्रोत्साहनपर शब्द आम्हाला ऐकायला मिळाले आणि आमच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. यापेक्षा मोठं आमचं काय भाग्य असू शकतं.
वाचण्यात आलं का वेल क्वालिफाईड शिक्षण घेतले कॅन्सरमध्ये, काय टेक्निक नेमकं ते सांगावं.
अ, मी एम सी एच केलं आहे त्या कॅ सर्जिकल ऑन्कॉलॉजीमध्ये, म्हणजेच मी कॅन्सर सर्जन आहेत. तसंच डॉक्टर खुशबू जैन या डी एम मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहेत, म्हणजे त्या किमोथेरपीच्या डॉक्टर आहेत.
कर्नावट हॉस्पिटलने आतापर्यंत सिल्लोडला सुविधा दिलेली, एवढं लोक सिल्लोडहून आले, काय वाटलं तुम्हाला?
अ, म्हणजे माझ्या माझा माझी तरी सुरुवात आहे. माझ्या आईवडिलांनी केलेल्या कामाचा हा त्यांना अ, मोबदला आहे किंवा त्यांना असा प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे मला प्रेरणा मिळाली की पेशंटची सेवा करण्याची, रुग्णसेवा करण्याची.
हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा ठेवलेली आहे?
हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे I C U आहे, दोन अद्ययावत ऑपरेशन थिएटर आहे, लॅप्रोस्कोपी सिस्टीम आहे जी की ब भारतातली सर्वात अद्ययावत लॅप्रोस्कोपी सिस्टीम आहे. त्याचबरोबर किमोथेरपी डे केअर युनिट आहे, जिथे की पेशंट खूप अ, आरामदायकरित्या किमोथेरपी घेऊ शकतो.
किती बेडचं स- हॉस्पिटल आहे?
पस्तीस बेडचं हॉस्पिटल आहे.
अच्छा, याच्यामध्ये किती तज्ज्ञ डॉक्टर आणि किती स्टाफचं आहे याच्यामध्ये?
यात चार तज्ज्ञ डॉक्टर आहेत. अ, आम्ही दोघे, डॉक्टर आनंद, डॉक्टर खुशबू, त्यानंतर डॉक्टर विनय कर्नावट आणि doctor Madhubala Karnawat.
I C U bed किती आहे?
I C U bed दहा आहेत.
अच्छा.
सर, शासकीय स्कीम आहेत काय समजा आपल्याकडे?
अ, आमचे प्रयत्न चालू आहेत शासकीय स्कीमसाठी. हळूहळू पुढच्या एक दोन महिन्यात त्याही उपलब्ध होऊन जातील.
काय आव्हान करसान तुम्ही नागरिकांना?
नागरिकांना मी हे आवाहन करेल की व्यसनांपासून दूर राहा, कॅन्सर होणार नाही यासाठीच प्रयत्न करा आणि एक अ, आरोग्यदायी जीवनशैली आ- आजमावण्याचा प्रयत्न करा. आणि आम्ही कॅन आणि आम्ही कर्नावट कॅन्सर हॉस्पिटल थ्रू त्यांना सेवा देण्यासाठी उपलब्ध आहोत.
अच्छा, हॉस्पिटलचा पत्ता, हॉस्पिटल.
ओके.
हे एन इलेवनमध्ये आहे. टी व्ही सेंटरपासून डी मार्टकडे जो रोड जातो त्या मेन रोडवर सर्व्हिस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूटच्या अपोजिटला आहे.
आपलं नाव सर?
डॉक्टर आनंद विनय कर्नावट.
ओके, धन्यवाद.
कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा आहे. म्हणजे जर पेशंट कॅन्सरचा आला तर ऑपरेशन, किमोथेरपी, रेडिओथेरपी, इकडे तिकडे कुठेही पेशंटला पळावं लागणार नाही. आणि असं नाही आहे की कॅन्सरचा पेशंट आला, सर्जनकडे गेला तर सर्जन ऑपरेशन करून मोकळा होतो, किमोथेरपीवाल्याकडे गेला तर तो किमोथेरपी देऊन मोकळा होतो. इथे तसं नाही आहे. इथे हे जे कपल आहे ते दोन्ही एकाच छताखाली पूर्ण इलाज होणार आहे कॅन्सरचा. हे या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे आणि अशी जोडी महाराष्ट्रात तरी मला माहिती नाही.
अ, अ, मॅडम, एक प्रश्न असा होता, आपल्या शहरात दोन मंत्री आहे, म्हणजे शिरसाट साहेब आणि सावे साहेब. दादाच्या हस्तेच उद्घाटन घेण्या पाठीमागचं गंमत काय?
माझं माहेर बारामती आहे आणि आम्ही लहानाचे मोठे पवार कुटुंबियांना बघत बघत झालो. ते कुटुंब आमचं आयडियल कुटुंब आहे आणि मी तर बारामती सोडण्याचा विचारही केला नव्हता कधी, परंतु मिस्टर असे भेटले की आपण बारामतीतच हॉस्पिटल करू आणि म्हणून मी लग्न केलं. मग लग्नानंतर त्यांनी सिल्लोड आणि बारामती दोन्ही ठिकाणी एका वेळी हॉस्पिटलचं बांधकाम सुरू केलं. सिल्लोडचं बांधकाम आधी पूर्ण झालं आणि सिल्लोडच्या जनतेने पण इतकं अफाट प्रेम दिलं की आम्ही सिल्लोड सोडू शकलो नाही. पण मग बारामतीचं हॉस्पिटल आम्ही रेंटनी दिलं, पण बारामती आमचं सुटलं नाही आणि अजितदादांच्या हस्तेच हॉस्पिटलचं उद्घाटन करायचं हे असा निर ठाम निश्चय होता.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
शहरवासियांना हे आवाहन करणार की तुमची इथे कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. जो योग्य इलाज असेल तो माफक दरात न लुटालूट करता केला जाईल.
चालेल, ओके, धन्यवाद.
मैंने डीएम मेडिकल ऑन्कोलॉजी में किया है. मेडिकल ऑन्कोलॉजी मतलब कीमोथेरेपी का जो ट्रीटमेंट करते हैं वो डॉक्टर. मैं कीमोथेरेपी, इम्यूनोथेरेपी, टारगेटेड थेरेपी, जो भी लेटेस्ट थेरेपी है उसमें ट्रेंड हूँ. साथ ही में मैंने एमडी रेडिएशन ऑन्कोलॉजी में किया है. कैंसर को ट्रीट करने के लिए तीन मेन ब्रांचेस लगती है. एक होता है कैंसर सर्जरी, दूसरा मेडिकल ऑन्कोलॉजी और तीसरा रेडिएशन ऑन्कोलॉजी. तो सर सर्जिकल ऑन्कोलॉजी के हैं, कैंसर सर्जन हैं. मैं medical oncology as well as radiation oncology दोनों देखती हूँ. तो इसके लिए हम हम दोनों टीम में एक साथ पूरा कैंसर का इलाज कर सकते हैं.
चला, झालं का? चला.